दो दादा, दादा, दादा। दादा। पण एक मिनिट मी माझ्या कामाच्या करता गेलेलो होतो ह्याच्यामध्ये काय थांबायचं काही सांगण्यासारखं सध्या एक मिनिट मला त्याबद्दल जे काही बोलायचं होतं ते मी भाषणामध्ये बोललेलो आहे त्याच्यावर आणि दुसरी गोष्ट पालकमंत्र्यांच्या संदर्भातला सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो मुख्यमंत्र्यांनी कुणाला पालकमंत्री द्यावं कुणाचा पालकमंत्री स्टे करावं हा त्यांचा अधिकार आहे आज ते डाओसला गेलेले आहेत डावसवरून आल्यानंतर ते त्याबद्दलचा निर्णय घेतील तोपर्यंत त्या ज्यांना तो जाहीर केलेलं होतं तेच तिथे झेंडावंदन करणार आहेत तशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या दिले दोन ठिकाणी दिलेली त्या दोन ठिकाणी त्यांनी सांगितलं की ज्यांची नावं होती त्यांच्याकडनं झेंडावंदन करा मी आल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा करतो हा सर्वस्वी कुठलं खातं द्यायचं कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं कुठलं त्या ठिकाणी कुणाला मंत्रीमध्ये मंत्रिमंडळात घ्यायचं हा सर्वस्वी अधिकार तोही पत्रकार मित्रांना माहिती आहे की हा मुख्यमंत्र्यांचा असतो एकनाथराव मुख्यमंत्री होते तेव्हाच ते करायचे आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आता ते, ते करत आहेत नारा नवा उदय होणार आहे महाराष्ट्रात असं वडेट्टीवार आणि राऊत म्हणतायत उदय सामंत पक्ष फुटू शकतो थे थेट त्याचा अर्थ ह्याला काही अर्थ नाही तथ्यही बातम्या आहेत उगीच कारण नसताना अशा प्रकारच्या बातम्या पसरून देणं बरोबर नाही आता मधी पण मी त्या दिवशी बारामतीमध्ये होतो एक हे लावून टाकल तर त्यामध्ये काहीतरी सैफच्या घरावर हल्ला झाला होता एवढ्या बातम्या मुंबईची कायदा सुव्यवस्था ढासळली अमकं नाही चमक नाही फला नाही नाही नंतर पकडल्यानंतर कळलं की तो बांगलादेशमधनं आपल्या कलकत्त्याला आला होता कलकत्त्यावरून मुंबईला आला होता मुंबईला हाऊसकीपिंगचं काम काही दिवस केलं त्याच्या काल प काल का परवा पोलिसांनी प्रेस घेऊन ते सगळं सांगितलं आणि तो सराईत गुन्हेगार पण नव्हता तो अचानक त्या बिल्डिंगमध्ये शिरला वास्तविक बिल्डिंगनी तिथला बंदोबस्त तिथं सी सी टी व्ही कॅमेरे तिथलं ज्या त्या इमारतीमध्ये अंतर्गत बंदोबस्त वॉचमॅन ठेवणं वगैरे तर ह्या त्या सोसायट्यांचा अधिकार आहे आणि बाहेर कुठं काय होईल तिथं आमची पोलीस यंत्रणा काम करते पालकमंत्री झाल्यानंतर पालक आता नवीन विषय आलेला आहे की तुम्ही शाडो पालकमंत्री हे धनंजय मुंडे असतील म्हणे आणि त्यामुळे तुम्ही लोक पण अजित पवार किती पर... वर्ष ओळखता खूप वर्ष खूप वर्ष अजित पवार अजित पवार तसा वागून कुठं म्हणजे कसा वागतो लोकांच लोकांचं काय म्हणणं आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना अक्षरशः मध्ये कोर्टाने पाच पोलिसांना दोषी तुम्ही आता तिथं कार्यक्रम होत होतो तेव्हा टी व्हीला ती बातमी बघत होतो मी त्याच्या संदर्भात आता मुंबईला चाललो मुंबईला गेल्यानंतर होम सचिवांशी आणि बाकीच्या सरकारांशी बोलील किंवा काय नक्की झालं कारण न्यायव्यवस्था ही न्यायव्यवस्था आहे त्यांनी चौकशी केली त्यांनी काय केलं तर त्याच्याबद्दल त्यांना जे काही अंतिम चित्र दिसतं ते त्यांचं स्पष्ट करतील मला त्याबद्दल टी व्हीचंच चॅनलवर पाहिलेलं आहे मी बाकीची माहिती घेऊन त्याबद्दलचं स्पष्ट मत देऊ इच्छित जे कुणी असतील आपल्या देशात आपल्या भारतीयांना राहण्याचा अधिकार आहे बाहेरच्यांना इथं राहण्याचा अधिकार नाही त्याला आपल्या संविधानामध्ये कायद्यामध्ये नियमामध्ये स्पष्टता दिलेली आहे त्या पद्धतीनंच सगळ्यांनी वागलं पाहिजे आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळली पाहिजे खूप आनंद